गगनबावडा तालुक्यातील टेकवाडी गाव आणि परिसर पूरग्रस्त म्हणून ओळखला जातो. पुराच्या काळात गावाशेजारी असलेली दरड गावाला नैसर्गिक संरक्षण देते. मात्र यंदा जोरदार पावसामुळे इथली दरड कोसळली आहे. त्यामुळे टेकवाडी गावच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. गगनबावडा तालुक्यातील कुंभी नदी किनाऱ्यावर वसलेल्या टेकवाडी गावाला नैसर्गिक संरक्षण देणाऱ्या दरडींचं गेल्या अनेक वर्षांपासून भूस्खलन सुरू आहे. बुधवारी पहाटेच्या दरम्यान या ठिकाणी भूस्खलन होऊन पश्चिमेकडील बाजूच्या दरडीचा काही भाग कोसळलाय. कुंभी सरस्वती नदीच्या संगमापासून साधारण शंभर मीटर अंतरावर असणाऱ्या आणि उंच टेकडीवर वसलेल्या टेकवाडी गावाला नैसर्गिक दरडी संरक्षण देत आहेत. मात्र मागील काही वर्षांपासून प्रत्येक वर्षी पावसाळ्यात दरडींचं भूस्खलन होत असून टेकवाडी गावच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालाय. मागील वर्षी ऑगस्ट महिन्यात गावच्या दक्षिण बाजूची दरड कोसळल्यानंतर गगनबावड्याचे तहसीलदार जी जे गोरे यांनी भेट देऊन कोसळलेल्या दरडीची पाहणी केली होती. त्यावेळी गावाला पुरापासून वाचवण्यासाठी संरक्षक भिंत बांधण्याचं आश्वासन तहसीलदार गोरे यांनी दिलं होतं. पावसाळ्यात दरवर्षी टेकवाडी गावाला भूस्खलनाचा फटका बसतोय. त्यामुळं गावाशेजारील एकशे पाच मीटर लांबीची संरक्षण भिंत तातडीनं बांधावी अशी मागणी टेकवाडी ग्रामस्थांकडून होतीये.